मालेगाव महानगरपालिकेचे नवनिर्वाचित उपमहापौर शान ए हिंद निहाल अहमद यांनी मनपाच्या उपमहापौर दालनात आपल्या खुर्चीमागील भिंतीवर टिपू सुलतान यांचा फोटो लावल्यामुळे सोशल मीडियामार्फत शहरात एकच खळबळ उडाली आहे. सदर विषयाची माहिती शिवसेनेचे पदाधिकारी व नवनिर्वाचित नगरसेवकांना समजल्याबरोबर त्वरितच त्यांनी मनपात जाऊन सदर विषयाची खात्री केली. तदनंतर आयुक्त व नगर सचिव यांना गटनेते निलेश आहेर यांनी विचारणा केली की हे शासनाच्या प्रोटोकॉलला धरून आहे का, तसेच सदर फोटो त्वरित काढण्यात यावा असे लेखी निवेदन दिले, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन छेडू असा इशारा देखील त्यांनी दिला. उगाच शहरातील वातावरण खराब होईल असे कृत्य कोणी करू नये अशी समजही त्यांनी दिली. सदर कृतीचा तीव्र शब्दात त्यांनी निषेध व्यक्त केला व अशाच प्रकारची मागणी व निषेध व सदर कृती ही हिंदू समाजाच्या भावनांना ठेस पोहोचवणारी आहे असे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या संघटनेतर्फे देखील सांगण्यात आले. यावर खुलासा करताना उपमहापौर शान ए हिंद म्हणाल्या की आमचे गठबंधनचे काही नगरसेवकांनी मला सदर फोटो सप्रेम भेट दिला व त्यांनी हा फोटो त्या भिंतीवर लावला आणि टिपू सुलतान हे हिंदुस्थानचे स्वातंत्र्य सैनिक आहे, त्यामुळे सदर फोटो लावण्याबाबतीत माझी काही एक हरकत नाही. या फोटोचा एवढा बाऊ करण्याचे काय कारण मला हेच समजत नाही. कोणी ओबीसी अल्पसंख्याक महिला संदर्भात कोणी असे धमकावत असेल तर असेही चालणार नाही असा इशारा त्यांनी दिला. दरम्यान सदर प्रकारामुळे शहरात विविध चर्चेला उधाण आले असून विविध प्रतिक्रिया उमटत आहे. आता नेमके काय होते हे बघणे मात्र महत्त्वाचे ठरणार आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा जय.
पर्यंत तो फोटो काढणार नाही तोपर्यंत आम्ही या दालनात हा संख्या जास्त वाढणार आहे.
तोपर्यंत इथून कोणी हलणार नाही आणि वेळ संख्या वाढायच्यात काढा तो, नाही तर आम्हाला जावं लागेल ते काढायला.
ठीक, आता मला वेळ द्या फक्त, मी चर्चा करून घेतो. काय मी पण पाहून घेतो, मी पण येतो.
जाऊन पाहून येता, दहा मिनिटात या.
येस.
देखिए, जब अपनी चार्ज मेयर और डिप्टी मेयर ने अपनी अपनी ऑफिस का संभाला, तो मैंने जब यहाँ आके अपना पद, अपनी ऑफिस का चार्ज संभाला, तो हमारे गठबंधन के कुछ मेंबरों ने, जो कॉरपोरेटर्स थे, उन्होंने मुझे ये सप्रेम भेंट दिया और उन्होंने ये लगा दिया। और वो लगाने पर मुझको कुछ ऐतराज़ नहीं है, क्योंकि टिपू सुल्तान जो हैं वो हिंदुस्तान के फ्रीडम फाइटर है, ये सब ने माना है। यहाँ तक कि उनकी तारीफ सिर्फ हिंदुस्तान ने नहीं, ब्रिटेन ने भी की है। जिस वक्त वो ईस्ट इंडिया कंपनी से लड़ा करते थे, मैंने उस दिन भी इंटरव्यू में कहा कि जिस वक्त वो लड़ा करते थे तो उनकी लाइब्रेरी और उनका जो उन्होंने तजुर्बा गाह बनाया था, उसकी तारीफ ब्रिटिश गवर्नमेंट करती थी। वहाँ ये ऑफिस का तो अभी रिपेयरिंग का काम होने वाला है, तो रिपेयरिंग के बाद जो हमारे सोच के लोग हैं, सेकुलर लोग हैं, जैसे हम लोहियावादी लोग हैं, सोशलिस्ट लोग हैं, तो हमारी विचारधारा से जिनके विचारधारा मिलती है उनके फ़ोटो हम लगाएंगे। फोटो लगा हुआ है, जब रिपेयरिंग का काम होगा तो फोटो में कोई टूट फूट ना हो इसलिए हटाया जा सकता है, लेकिन उसके बाद हम जो है हमारी विचारधारा के हिसाब से लगाएंगे। मैं आपको यह फोटो का इशू क्यों बन रहा है मुझे ये समझ में नहीं आया। मैंने तो ये कौन लोग ये ऑब्जेक्शन ले रहे हैं, मैं तो ये हैरान हूँ। अगर कोई महिला यहाँ डिप्टी मेयर का कारोबार संभालती है, वो महिला जो अल्पसंख्यक समाज से है, ओबीसी समाज से है, तो मुझे लगता है अगर मेरे खिलाफ ऐसे अल्फाज इस्तेमाल करते हैं तो ये लाज आना चाहिए कि एक महिला के बारे में, एक ओबीसी महिला के खिलाफ जो बोलते हैं ये बिल्कुल गलत है। मैं जिस बाप की बेटी हूँ वो मेरे पिताजी आनी बानी में उन्नीस महीना जेल में रहे। मेरे पिताजी ने संयुक्त महाराष्ट्र की चळवळ में हिस्सा लिया और उनके देहांत के बाद उनको गार्ड ऑफ ऑनर दिया गया, इसीलिए कि वो संयुक्त महाराष्ट्र की चळवळ में थे और उन्होंने मेरा नाम शान हिंद रखा। जो लोग मेरा विरोध में आते हैं, बोलते हैं, उन्होंने कितने ने अपने बच्चों का नाम भारत रखा। तो ये बहुत गलत बात है। अगर महिला को, ओबीसी महिला को डराने की बात की जाएगी, ये महाराष्ट्र जो है वो शाहू और फुले के विचारों से चलता है, धर्मनिरपेक्ष है, यहाँ किसी की दादागिरी नहीं चले।
दादा, काय प्रकरण नेमकं काय केलं?
आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्हाला शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि नगरसेवकांना एक बातमी कळाली. मालेगाव महानगरपालिकेच्या उपमहापौरांच्या दालनामध्ये टिपू सुलतान यांचा फोटो त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मग आम्ही खात्री करण्यासाठी सोशल मीडियामध्ये जेव्हा बघितलं आणि प्रत्यक्ष महापालिकेतून पण बघितलं तर खरोखर उपमहापौरांच्या खुर्चीच्या पाठीमागे टिपू सुलतान यांचा फोटो भिंतीवर लावण्यात आलेला होता आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून या शहरातील सर्व नागरिकांनी याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला होता. आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि शिवसेनेचे सर्व नगरसेवक नगरसेविका या ठिकाणी आयुक्तांना निवेदन द्यायला आलो आहोत.
शासनाच्या प्रोटोकॉलमध्ये टिपू सुलतान यांचा फोटो लावण्याचा अधिकार आहे का, अशी आम्ही आयुक्तांकडे विचारणा केली आहे. नगर सचिव त्यावर योग्य ती कारवाई करण्याचा आम्हाला आता या ठिकाणी सांगून गेले. त्याचबरोबर या महापालिकेच्या उपमहापौर यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्यांनी जे कृत्य केले, या शहरातील शांतता बिघडवण्याचं जे काम केले, त्यांचा तीव्र शब्दात आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो.